क्या अनाप शनाप बोलता है गो साब? धर्मेंद्र पूछता है कि दो सौ रुपया देगा तो ले जाएगो, बलिंदरने समजावलं. ओ ऐसा क्या? तो तोंड से बोलो ना सरळ सरळ, खाना खुना काय को करताय? देगा, दो सौ देगा, तीनशे भी देगा, लेकिन एक नंबर चांगले हॉटेल के पास सोडो मेरे को, सचिन उत्साहात म्हणाला. धर्मेंद्र ट्रकमध्ये चढला. दुसऱ्या बाजूने सचिनही जाऊन शेजारी बसला. हात हलवून त्याने बलिंदरचा निरोप घेतला. ओबडधोबड रस्त्यावरून ट्रक सुसाट निघाला. फार वेळ झाला नसेल, अचानक सचिनला विचित्र गुरगुराट ऐकू आला, चावऱ्या कुत्र्यासारखा. त्याने खिडकीतून बाहेर पाहिलं, पण कोणी दिसेना. थोड्या वेळाने पुन्हा तसाच आवाज ऐकू आला. कदाचित धर्मेंद्र ट्रकमध्ये, कदाचित हा ड्रायव्हर प्राण्यांनी भरलेले पिंजरे घेऊन जात असावा असं त्याला वाटलं. त्याबद्दल विचारण्यासाठी तो धर्मेंद्रकडे वळला आणि पाहतो तर काय, अतिशय भयंकर चेहरा करून धर्मेंद्र गाडी चालवत होता. तो विचित्र आवाज त्याच्याच तोंडून बाहेर पडत होता. हे बघून सचिनची बोलतीच बंद झाली. धर्मेंद्रच्या तोंडातून लाळ गळत होती. रेबीज झालेल्या प्राण्यासारखा तो तोंड वेडंवाकडं करत होता, गुरगुरत होता, फुतकारत होता, मध्येच स्टिअरिंगवर वाकत होता. अनेक वर्षांच्या सवयीमुळे त्याचं शरीर अजूनही चालत्या ट्रकवरचा ताबा कसंबसं टिकवून होतं. क्या हुआ भाई साब? सचिनने भीत भीत विचारलं. तसं धर्मेंद्र त्याच्याकडे पाहत एकदम फिसकारला. सचिन मागे जात दाराला चिकटला. त्याने आजवर भूत, हडळी, पिशाच्च, संबंध सर्व पाहिलेलं, पण हे काही वेगळंच होतं. तो चवळी चटक बाबांचा जप करू लागला. अटक मटक चवळी चटक, बाबा माझ्या दुश्मनांना पटक पटक. आणि तेव्हाच रस्त्यात एक मोठा खड्डा आला. वेग कमी न केल्याने ट्रकचं पुढचं एक चाक दणकन खाली गेलं. ट्रक उजवीकडे कलला. वेगात असल्याने तसाच एकाच बाजूच्या दोन चाकांवर धावत दाट गवतात शिरला आणि कलंडला. समोरची काच फुटून दोघं बाहेर फेकले गेले, पण गवताच्या जाडजूड थरामुळे वाचले. अंधारात धर्मेंद्र सिंग कुठे जाऊन पडला हे सचिनला कळलंच नाही. तो स्वतः कसाबसा सावरून उभा राहिला आणि गवत बाजूला सारून रस्त्यावर आला. डावी उजवीकडे पाहू लागला.
निर्जन रस्ता, काळोखी रात्र, हळूहळू धुकं साकळू लागलेलं. त्याला थंडी जाणवू लागली. तिथेच रस्त्यावर तो पाय पोटाशी आणून हात अंगाभोवती घट्ट लपेटून बसला. पण संकटं तुमच्या पाचवीलाच पुजलेली असतील तर सुटका कसली? पुन्हा एकदा सचिनला हुंकार आणि दातांची किटकिट ऐकू आली. आधी आपलेच दात थंडीने वाजत आहेत असं त्याला वाटलं. नंतर कळलं की आवाज डावीकडून येत आहे. त्याने मान फिरवली. पाहतो तर काय, धर्मेंद्र, जो आता धर्मेंद्र राहिला नसून गब्बर सिंग सारखा त्याच्याकडे पाहत होता. काचेवर आपटून फुटल्याने रक्तबंबाळ झालेलं तोंड, लालेलाल दात, डोळ्यात खुनशीपणा, हातपाय विचित्रपणे ताठरलेले. कुत्र्याने हाडूक पाहावं तसं तो सचिनकडे पाहत होता. सचिन सुमडीमध्ये उठला आणि लांब लांब जाऊ लागला. धर्मेंद्र लंगडत त्याच्या मागे येऊ लागला. हा काही आपल्याला सोडत नाही हे कळताच सचिन जीव खाऊन धावू लागला. त्या ड्रायव्हरनेही वेग वाढवला. जणू फुटलेलं डोकं, मोडका पाय यांच्या वेदना त्याला जाणवत नसाव्यातच. सचिन देहातली सगळी ताकद लावून पळायला लागला. तसा धर्मेंद्रही घोड्यासारखा धावू लागला. धावता धावता दोघं खड्ड्यांचा ओबडधोबड रस्ता पार करून जरा बऱ्यापैकी भागात आले. धावणं सोपं झालं. पण एक ऐंशी किलोचा गुटगुटीत मनुष्य किती वेळ एकाच वेगाने धावू शकतो? सचिनला दम लागला, गती मंदावली. याच न्यायाने शंभर किलोपेक्षाही अधिक जड असलेला धर्मेंद्र सचिनच्या आधी थकायला हवा होता. पण त्याला मात्र हे नियम लागूच होत नसावेत. आता तो घोड्यासारखा धावत होता. सचिनने वळून मागे पाहिलं. त्याला स्वर्ग आठवला. पण तेव्हाच कर्णकर्कश हॉर्न वाजला. प्रखर हेडलाईट्स चमकले. एक गाडी वेगाने त्यांच्याच दिशेने येत होती. त्याने दोन्ही हात उंचावून थांबण्याचा इशारा केला, पण गाडी थांबली नाही. तसा तो झटकन बाजूला झाला. बऱ्यापैकी वेगात असलेली ती गाडी थेट मागून धावत येणाऱ्या राक्षसी धर्मेंद्रवर आदळली. कुठलाही प्रतिकार करण्याआधीच तो वीस पंचवीस फूट दूर उडाला. थेट गवतात जाऊन पडला. गाडीलाही समोरून पोक आलं. सचिन धडधडत्या काळजाने हे सारं पाहत होता. गाडीचं दार उघडलं. एक ओळखीचा चेहरा दिसला. पाठोपाठ मागच्या पुढच्या दारांनी आणखी ओळखीचे चेहरे बाहेर पडले. अखेर त्याचे जानी दोस्त नाईन घोस्ट त्याला शोधत या बिहडमध्ये पोचलेच. त्यांना पाहून सचिनला एकदम भडभडून आलं. तो उठला आणि धावत पळत येऊन माझ्या छातीशी भिडला. माफ कर मित्रा, माफ कर. अवदसा सुचली आणि एकटा बाहेर पडलो केस सॉल्व्ह करायला. पुन्हा असं करणार नाही होलसेलमध्ये, सचिन तात्पुरत्या पश्चातापाने म्हणाला.
ते सगळं ठीक आहे झेमन्या, पण आधी पाच लाखांचं काय केलंस ते सांग. मंग्याने सरळ मुद्द्याला हात घातला. नॉनसेन्स, पैसे कुठे पळून जाणार आहेत? नाही दिलान तर त्याच्या पगारातून कापू. आधी याच्या नादात आपण कुणाला उडवलं ते बघा, लिंबू म्हणाला. या ट्रकचा ड्रायव्हर होता बटाट्यांनो तो. मी लिफ्ट घेतली होती त्याच्याकडून, पण अचानक कसं तरीच करायला लागला. मला चावायला धावला. त्या नादात ट्रकचा ॲक्सिडेंट झाला होलसेलमध्ये. माझं नशीब चांगलं म्हणून मी वाचलो, सचिनने सांगितलं. यात तुझं हे कसं चांगलं सचिन, आम्ही वेळेवर आलो म्हणून वाचलास तू, योगने चूक सुधारली. तसं म्हणा पाहिजे तर आता रताळ्यांनो, पण दोन दिवस आधी यायला काय झालं? मित्र मरतोय उपाशी तापाशी बिहाडमध्ये, सचिन कुरकुरला. भेंडी, चोराच्या उलट्या बोंबा, सांगितलं कोणी होतं यायला, विजय बडबडला. त्यांची ही वादावादी चालू असतानाच मी, किरण, राजेश आणि विशाल गवतातून वाट काढत ड्रायव्हरपर्यंत पोचलो. तो गवतात दडलेल्या एका धारदार दगडी सुळक्यावर आदळला होता. डोकं फुटून मेंदू बाहेर आलेला.
बंधो चेतन, असे काय बरे प्रयोजन असेल की या जीवाश्म इंधनपित स्वयंचलित अवजड मालवाहू रथाच्या चालकाने इतुकी विक्षिप्त वर्तणूक केली असेल?
विशालने तोंड दुसरीकडे वळवत विचारलं. सचिन म्हणतो त्यानुसार हा खरंच त्याला चावायला धावला असेल तर रेबीज वगैरे रोगाच्या प्रभावाखाली असू शकतो किंवा दुसरं काही कारण असेल, पण याच्यात माणूस पण शिल्लक राहिलं नव्हतं एवढं नक्की. बिचाऱ्याची सुटका झाली. आपल्याला उद्या पोलिसांना फोन करायला हवा आणि हो, याची बॉडी तोपर्यंत मातीत दफन करून ठेवायला हवी, वर दगडधोंडे लावायला हवेत, मी म्हटलं. कशाला रे वेड्या, उद्या पोलीस बघतील काय करायचं ते, किरण म्हणाला. पोलीस येईपर्यंत या अफाट बिहडमधल्या कोल्ह्या कुत्र्यांनी बॉडी शिल्लक तर ठेवायला हवी, उगाच मृतदेहाची विटंबना नको, मी म्हटलं. सर्वांना ते पटलं. दोन तासात त्या थंडगार शवाला जमिनीखाली सुरक्षित ठेवून आम्ही गाडीकडे आलो. सचिन अजूनही रस्त्याकडेलाच बसून होता. सगळे गाडीत बसल्यावर तो दारापाशी आला. पाहतो तर गाडी खच्चून भरलेली. पाच सीटरच्या गाडीत आठ जण दाटीवाटीने बसलेले. तो प्रश्नार्थक चेहऱ्याने पाहू लागला. आम्ही सगळे सकाळीच ढोलपूर सोडून करौलीकडे निघालो होतो. इथे राहण्याची चांगली सोय होणार नाही हे ठाऊक होतं, म्हणून सूर्यास्तालाच इथून दहा एक मैलांवर तंबू उभारले. दोन गाड्या आणल्या होत्या. एक तंबू नीट उभा राहीना म्हणून त्याला आपल्या एसयूव्हीचा आधार दिला. चुलीवर जेवण वगैरे बनवून मस्त रात्रीचा आनंद घेत होतो. तेव्हाच रस्त्यावरून एक ट्रक नागमोडी धावताना दिसला. संशय आला म्हणून घाईघाईने सगळे एकाच गाडीत बसलो आणि पाठलाग सुरू केला. हा निर्णय बरोबर ठरला म्हणूनच तू आज सुखरूप आमच्यासमोर उभा आहेस वेड्या, किरणने थोडक्यात समजावलं. तरी सचिनने आठ्या पाडत विचारलं, ते सगळं ठीक आहे बटाट्यांनो, पण मी आता बसू कुठं? जा मंग्याच्या मांडीवर बस, तो क्लच आणि ब्रेक सांभाळेल, तू स्टिअरिंग पकड, जाऊया भुरभुर करत. काय विचारतोय कुठे बसू? भेंडी तुझ्यामुळेच अडकलोय ना इथे, मग कर ना थोडं ॲडजस्ट, विजय भडकला. अरे ॲडजस्ट करायला टेडी बिअर आहे काय तो? मांडीवर घेऊन बसलो आणि निघालो. त्याला गाडीत घ्यायचा तर दोन जणांना बाहेर काढावं लागेल आधी, नॉनसेन्स, लिंबाजी बडबडला. कुणीतरी एकाने थांबा रे झेमण्यासोबत इथे, मी बाकीच्यांना कॅम्पवर सोडून येतो परत घ्यायला, मंग्याने मार्ग सुचवला. नाही रे बाबा, अजिबात नाही बाबा. जिथे दिवसाढवळ्या आणि रात्री बेरात्री ट्रक टेम्पो गायब होतात, त्यांचे चालक बेपत्ता होतात, काही जण चावायला धावून येतात, तिथे मी या बधीरसोबत एकटा थांबणार नाही, राजेशने जाहीर केलं. रात्री एक दोघांनी इथे थांबणं सुरक्षित नाही मित्रांनो. रस्ता पुढे खूपच खराब आहे. मंग्या आम्हाला सोडून परत येईपर्यंत निदान पाऊण तास तरी जाईल. इथे नेमकं काय घडतंय तेही ठाऊक नाही, तेव्हा रिस्क कशाला घ्यायची? सचिन, मागे कोणाच्या तरी मांडीवर ॲडजस्ट कर, सगळे एकत्रच जाऊ, मी समजावलं. तो दार उघडून कसाबसा आत शिरला. किरण आणि विशालच्या मांडीवर सामायिकपणे बसला. त्यांची अवस्था हत्तीखाली चिरडलेल्या सशासारखी झालेली. मंग्याने गाडी स्टार्ट केली. पुढील चाळीस मिनिटात ती डुगडुगत आमच्या बेस कॅम्पपर्यंत पोचली. उघड्या आभाळाखाली टिमटिमत्या ताऱ्यांच्या सोबतीने टाकलेले तंबू, समोर धगधगणारी शेकोटी, साधच का होईना पण गरमागरम जेवण, स्वच्छ पाणी, हे सगळं पाहून सचिन हरखून गेला. चुलीवर शिजवलेल्या खिचडीवर बिर्याणी असल्याप्रमाणे तुटून पडला. त्याला खाताना पाहून हा मनुष्य दोन नाही तर दोनशे दिवसांपासून उपाशी असावा असं वाटत होतं. मग त्याला तिसऱ्या तंबूत विशाल आणि मंग्यासोबत झोपायला सांगितलं. दोन दिवस नरक यातना सहन केल्यावर त्या रात्री तो सर्व चिंतांना होलसेलमध्ये फाट्यावर मारून सुखाने झोपला. त्या तिघांच्या दणाणून घोरण्याने तंबू अख्खी रात्र थरथरत होता. बिहडमधील कडक उन्हाचा सामना करायला लागू नये म्हणून सकाळी लवकर उठून आवराआवर करून पुढच्या प्रवासाला निघालो. आता दुसऱ्या गाडीत चार जण आणि एस यू व्हीत पाच जण बसलेलो. सचिन अर्थातच आमच्या सोबत होता. मंग्याने विषय छेडला. या मोहिमेचा सगळा खर्च झेमण्याकडून घ्या, फुकटचं कामाला लावलंय बधीरने. जा रे भोपळ्या, तुम्ही कधी कुठल्या केसेस फुकटमध्ये सॉल्व्ह केल्याच नाहीत काय? सचिनने प्रतिकार केला. केल्या ना, समाजसेवा म्हणून केल्या. त्यांचे पैसे घेऊन पर्सनल अकाउंटमध्ये नाही टाकले भेंडी, विजयने तोंड उघडलं. मग ही केस पण सॉल्व्ह करा, समाजसेवा नाही तर मित्रसेवा म्हणून. पगार तर वाढवत नाही माझा, मग मित्र म्हणून एवढं तरी करा ना बटाट्यांनो, सचिनने बचाव केला.
असं? मग उद्या सगळेच वेगवेगळ्या क्लायंटकडून पाच पाच लाख रुपये घेतील, पर्सनलमध्ये टाकतील आणि अडकलो की बाकीच्यांना मदतीला बोलावतील. कंपनी गेली तर गेली लॉसमध्ये. नॉनसेन्स, लिंबू भडकला. फक्त पाच लाखांनी कंपनी कशी काय लॉसमध्ये जाईल रताळ्या? अरे या कंपनीसाठी किती मरमर मेलोय मी, विसरलास काय? गरज पडली तर माझी किडनी विकेन, पण कंपनीला लॉसमध्ये जाऊ देणार नाही होलसेलमध्ये, सचिन आवेशात म्हणाला. वा रे किडनी विकणारा झेमन्या, पगार वाढवला नाही म्हणून कंपनीला लाथ मारून कल्याणला स्वतःची एजन्सी टाकलीस तू. बाहेरच्या बाहेर कंपनीचा क्लायंट पळवलास आणि म्हणतोस कंपनीसाठी मरमर मेलो. कधी मेलास, कुठे मेलास? मंग्याने मागे वळून विचारलं. तू समोर लक्ष दे मंग्या, हवं तर गाडी मी चालवतो, तू शेजारच्या सीटवर उलटा बसून भांड सचिन सोबत, पण एकाच वेळी दोन्ही कामं करू नकोस, मी सल्ला दिला. तसा मंग्या पुन्हा समोर बघून गाडी चालवू लागला. मी कंपनीचा क्लायंट पळवला? मी? अरे त्यांनी स्वतःहून फोन केला होता मला, म्हणाले हवं तर डबल फी देतो, पण युनिव्हर्सच्या नंबर एकच्या डिटेक्टिव्हनेच आमची केस सॉल्व्ह करायला हवी. मग मी काय करणार? घेतली केस. सचिनने फेक मारली. नॉनसेन्स, केस घेणं म्हणजे अंधारात चार्लीचा किस घेण्याइतकं सोपं वाटलं काय तुला? बरं घेतलीस तर घेतलीस केस, निदान सॉल्व्ह तरी करायची, तर स्वतःच अडकून बसलास. आम्ही नसतो आलो वेळेवर तर काय झालं असतं तुझं कळतंय का? लिंबूने विचारलं. काही झालं नसतं मोसंब्या, मी चेचणारच होतो त्या धर्मेंद्रला. तुम्हीच मध्ये येऊन उडवलं त्याला होलसेलमध्ये. आणि चार्लीचा किस मी घेतला नव्हता, पुन्हा एकदा सांगतो, चेतू समजाव यांना. सचिन काल रात्रीचा माफीनामा विसरून भांडू लागला. वा रे झेमन्या, असं असेल तर चेतू, काल रात्री जिथून उचललं या बधीरला, आज रात्री तिथेच सोडून परत निघून जाऊ मुंबईला. हा याची केस वगैरे काय ते सॉल्व्ह करून येईल परत, आपल्याला तिथे भरपूर कामं आहेत. मंग्या पुन्हा मागे वळून म्हणाला. तसा सचिन गडबडला. मलूल आवाजात म्हणाला, करा ही केस सॉल्व्ह, मुंबईला गेलो की देतो उरलेले पैसे परत. यावर वाद तिथेच थांबला. करौलीहून आम्ही सवाई माधोपूरच्या दिशेने निघालो. राजस्थानच्या सीमेवर असलेलं हे छोटेखानी शहर, व्याघ्र दर्शनासाठी लोकप्रिय असलेलं रणथंबोर राष्ट्रीय उद्यान इथलंच. इथल्या किल्ल्याला युनेस्कोने जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला आहे. सुनियोजित सवाई माधोपूर शहराची रचना आणि वास्तुकला पाहून मध्ययुगातच आल्याचा भास होतो. एक निसर्गप्रेमी म्हणून मला रणथंबोर उद्यानाला भेट देण्याची, वाघांना जवळून पाहण्याची खूप इच्छा होती, पण त्या नादात केसकडे दुर्लक्ष झालं असतं.
जरा कुठे रेंजमध्ये आलो की कोठारे ट्रॅव्हल्सकडून फोन यायचा. आमचे ट्रक सापडले की नाहीत? ड्रायव्हर लोकांचं काय झालं? तपास सुरू आहे एवढंच उत्तर असायचं आमच्याकडे. ट्रक चालक धर्मेंद्रची झालेली अवस्था पाहून बेपत्ता ड्रायव्हर्ससोबतही असंच काहीसं घडलं असेल अशी शंका होती. पण त्यांच्यासोबत नेमकं काय घडतंय यासाठी धर्मेंद्रचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आवश्यक होता. आम्ही पोलिसांना निनावी फोन करून अज्ञात अपघातात एक ट्रक चालक ठार झाला आणि प्राण्यांनी ओरबाडू नये म्हणून त्याला जमिनीत पुरल्याची माहिती दिली. अचूक लोकेशन देखील पाठवलं. करवली पोलीस तिथे पोचतील, मृतदेह ताब्यात घेतील, शवविच्छेदनासाठी पाठवतील, एक दोन दिवसात रिपोर्ट येतील. मग पोलिसांना फोन करून ते आम्हाला मेल करायला सांगू असा प्लॅन होता. पण घडलं भलतंच. ज्या नंबरवरून आम्ही पोलिसांना फोन केला होता त्याच नंबरवर काही तासांनी पुन्हा त्यांचा फोन आला. आम्ही धाडलेल्या लोकेशनवर ना पुरलेलं प्रेत सापडलं होतं ना अपघात झालेला ट्रक. पोलिसांचा वेळ वाया घालवला म्हणून त्यांनी आमची कानपूर या हिंदी भाषेत चांगलीच खरडपट्टी काढली. त्या रात्री आम्ही माधोपूरपासून पंचवीस मैलांवर बिहडमधून जाणाऱ्या रस्त्याकडे नजर ठेवता येईल या अंदाजाने तंबू टाकले. शेकोटी पेटवली. पुन्हा एकदा बेपत्ता झालेल्या धर्मेंद्रच्या मृतदेहाचा विषय निघाला. हे असं कसं झालं? जाऊन बघूया काय परत? हा चुकला असेल त्यांचा, योग म्हणाला. हा कसा चुकेल? एक्झॅक्ट लोकेशन पाठवलं होतं मी आणि रस्त्याकडेला पडलेला एवढा मोठा ट्रक दिसणार नाही का त्यांना? नॉनसेन्स, लिंबाजीने उत्तर दिलं. ए वेड्यांनो, चुकून भलत्याच रस्त्यावर गेले असतील तर ते? किरणने शंका काढली. असं कसं भलत्याच रस्त्यावर जातील? स्थानिक पोलीस आहेत ना ते, आणि बिहडमधून एकच तर मुख्य रस्ता जातो ना भेंडी, विजयने शंकेचं निरसन केलं. काहीतरी खूप मोठं गौडबंगाल आहे मित्रांनो. धर्मेंद्रची बॉडी आणि तो ट्रक आपोआप अदृश्य तर होणार नाही. कुणीतरी रातोरात गायब केलं असणार, मी गंभीर होत म्हटलं. अरे बाबा, पण एक डेड बॉडी आणि मोडका तोडका ट्रक कोण गायब करणार? राजेशने विचारलं. ज्यांना याबद्दल कुणाला काही कळू नये असं वाटत असेल तेच, मी म्हटलं. पण असं कुणाला का वाटेल? मंग्याने विचारलं. कारण असं घडण्यामागे तेच जबाबदार असतील तर? धर्मेंद्रला आपल्या गाडीने जरी उडवलं असलं तरी तो नॉर्मल नव्हता हे त्याच्या हरकतींवरून कळतच होतं. त्याने सचिनला चावण्याचा किंवा खाण्याचा प्रयत्न केला. त्या नादात चालत्या ट्रकवरील ताबाही गमावला. हे त्याने कशाच्या प्रभावाखाली केलं? माझा प्राथमिक अंदाज रेबीजचा संसर्ग असा होता. पण आता डेड बॉडीज गायब झाल्याने सर्व समीकरणं बदलल्यात, मी म्हटलं.
तू असं काही बोलायला लागलास की छातीत धडधड सुरू होते माझ्या होलसेलमध्ये. इथे काहीतरी खूप मोठा झोलझपाटा सुरू आहे असं म्हणायचंय का तुला? फसलो रे मी बटाट्यांनो त्या कोठारे ट्रॅव्हल्सकडून पाच लाख घेऊन. कमीत कमी दहा लाख तरी मागायला हवे होते. सचिन कुरकुरला. पैशांचं सोड झेमण्या, जीव वाचला ते नशीब समज, नाहीतर जग मुकलं असतं युनिव्हर्समधील नंबर एकच्या फ्रॉड डिटेक्टिव्हला. मंग्या पटकन म्हणाला. सचिन रागाने लालबुंद झाला. एक वेळ त्याला कोणी बधीर म्हटलं तर चालेल, खादाड म्हटलं तर चालेल, आळशी म्हटलं तरी चालेल, पण फ्रॉड डिटेक्टिव्ह म्हणू नये. त्याचा इगो दुखावतो. कारण बाकी कुणी मान्य करो वा ना करो, आपण या युनिव्हर्समधील सर्वोत्कृष्ट डिटेक्टिव्ह आहोत हे त्याने गृहीतच धरलेलं. रागाच्या भरात तो उठून तंबूमागे निघून गेला. बिहडमध्ये रात्री धोका कुठूनही येऊ शकतो हे लक्षात घेऊन मीही त्याच्या मागोमाग गेलो. तंबूपासून सुरक्षित अंतरावर तो मान खाली झुकवून उभा होता, हात पुढे छातीजवळ घेतलेले. तो रडतोय की काय असं वाटलं म्हणून मी मागून जवळ जात त्याच्या खांद्यावर हात ठेवला. तसा तो केवढ्याने दचकला. त्याच्या हातातील मिंटची डबी वर उडाली. गोळ्या गवतात विखुरल्या. टमाट्यांनो, सुखाने पेपरमिंट तरी खाऊ द्या मला, तो वैतागून म्हणाला. पेपरमिंट खाण्यासाठी इतक्या लांब आलास? अरे तिथे बसूनच खायचं ना, मी आश्चर्याने म्हटलं. तिथे बसून काय खा, सगळ्यांना वाटावी लागेल ना, तेवढा स्टॉक नाही माझ्याकडे होलसेलमध्ये, तो पुन्हा कुरकुरला. तेव्हाच गवतातून अस्पष्ट असा गुरगुराट ऐकू आला. दोघंही सावध झालो. मी समोर पाहिलं. उंच गवतातून एक डोकं बाहेर पडलेलं दिसलं. त्याचे डोळे निखाऱ्याप्रमाणे लकाकत होते. विद्रूप चेहरा आमच्याकडे खाऊ की गिळू असा पाहत असलेला. मी लगेच मागे खोचलेली गन काढली. अचानक तीराप्रमाणे धावत तो आमच्या दिशेने येऊ लागला. मी एका पाठोपाठ एक गोळ्या झाडल्या. पहिली पायावर, दुसरी छातीवर, तिसरी डोक्यात. तिसऱ्या गोळीने मेंदूचा भुगा होऊन तो आमच्यापासून फक्त पाच सहा फुटांवर कोसळला. सचिनने गवतावर बसल्या बसल्याच सुटकेचा निश्वास सोडला. पण तेव्हाच पुन्हा भयंकर गुरगुर ऐकू आली. यावेळी सर्व दिशातून. मी समोर पाहिलं. गवताला तशीच असंख्य डोकी फुटली होती. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा AapliDuniyadari आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.